ऐका ऐका मतदारांनो, ऐका ऐका मतदारांनो, माय बापांनो, कार्य जगी करण्या तुमचे महान, वाढवूया भारताची हो शान, निर्भयपणानं करू मतदान जी.
ती.
फार सुंदर असं चालू आहे.
हां.
रमेशराव, आज आपण नागापूर या गावामध्ये आलेले आहोत. आपल्या बिलोली देगलूर मतदारसंघामधील एक छोटंसं अतिशय निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये असं हे सुंदरसं असं गाव आणि फार फार छान आणि सुंदर असं गाव दिसायला.
बरं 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 लय छोटंसं गाव आहे रे. आणि इथं आता येताना मला कळालं होतं गट ग्रामपंचायत आहे म्हणे, तीन गावाचं एक गट ग्रामपंचायत आहे म्हणे, कोंडलापूर, नाग्यापूर, अर्जापूर, सुलतानपूर या तीन गावाचं गट ग्रामपंचायत आहे म्हणून.
हां, सुलतान
गावामध्ये येता येतच त्या रस्त्यालाच एक पाटील म्हणले होते, काय करावं साहेब, आम्हाला मतदानाला पैदल जावं लागते म्हणून. गेल्या वारला काहीतरी पैदल जायला त्याला रोडही नव्हता म्हण रे.
असं गट ग्रामपंचायत म्हणजे काय रे?
हां, बघू आता ते शाळेमध्ये आपले स्वीप कक्षाचे प्रमुख माननीय गट शिक्षण अधिकारी साहेब आलेत, त्यांचंही मनोगत घेऊत, गावकऱ्याचं मनोगत घेऊत. आपण मतदानाची जनजागृती करायला आल्या, आपण विडा उचलल्या. लोकशाहीचा उत्सव येत्या 26 तारखेला आहे.
बरोबर.
हां, बघूत बरं, बघू. अरे बापरे, आपले पाटील आलेत बघा शाळेमध्ये. नमस्कार पाटील, आम्ही बिलोली तालुका स्वीप कक्षाकडून आलेलो आहोत. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी, मतदानाची जनजागृती करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तुमचं नाव?
संभाजी मारुती कदम.
संभाजी मारुती कदम. बरं पाटील, किती लोकसंख्या आहे अंदाजा?
अंदाजे 200.
बरं बरं. मतदानाची
मतदानाची टोटल तीन गावची म्हणलं तर 700च्या वर आहे.
बरं, आपल्या गावातून दरवर्षी किती मतदान होते?
आमच्या गावातून दरवर्षी म्हणलं तर 80% होते.
80% होते. वा, अभिनंदन. बघ सुभाषराव, एवढ्या छोट्या गावामध्ये, एवढ्या खेड्यामध्ये 80% मतदान होते म्हणा.
वा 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 वा, अभिनंदन.
अभिनंदन करण्याची गोष्ट आहे की नाही?
नाही नाही, खरंच खरंच यांचं अभिनंदन करूयात आपण.
हां हां.
यानंतर काकांना विचारूया, काकांचं काय मत आहे,
पाटील, पाटील तुमचं नाव काय?
गौरव गंगाराम कदम.
बरं पाटील, काय मत काय आहे तुमचं, म्हणजे मतदानाविषयी
का मतदान?
करायला पाहिजे पाटील, कारण तुम्ही मतदान करत आहात.
मतदान करले आता पूर्वीपासून जसं पूर्वीचे माणसं होते त्या प्रकारे आपण त्याच्या मागे चाललेलं काय दुसरं याच्यापेक्षा दुसरं काय आता.
आपल्याला जर पाटील देशाची जर समजा हे जर बसवायचं असेल, आपल्याला देशाला जर समजा जागतिक याच्यामध्ये जर न्यायचं असेल तर आपल्याला मतदान करणं जरुरी आहे बघा पाटील.
मतदान लागते की त्यांना न ठेवून काय का उपयोग?
हां, येणाऱ्या या युवा पिढीला, हे जे युवा मतदान आहेत, आता हे जे नवीन मतदान आहेत, ह्या लोकांना आपल्याला सांगायला पाहिजे की बाबा मतदान कर. भाऊ, तुमचं मतदान आहे?
आहे.
बरं बरं बरं. काय नाव तुमचं?
दिगंबर शंकर कदम.
बरं बरं. दिगंबर पाटील, तुमचं मतदान आहे. तुम्ही आता आता आम्ही तुमच्या गावामध्ये मतदान करा आणि तेही 100% करा हे सांगायसाठी आम्ही इथं आल्या पाटील. तुम्ही तर कराच, तुमच्या आजूबाजूला जे कोणी असतील, समजा आपल्या शेजारी कोणी, सगळ्यांना मतदान करायला, महिला असतील त्यांना सुद्धा. या ठिकाणी स्वीप कक्षाचे प्रमुख सन्माननीय आमचे गटशिक्षणाधिकारी साहेब यांचं या ठिकाणी मी थोडक्यात मनोगत पॉज करा. मी या ठिकाणी आमच्या स्वीप कक्षाचे प्रमुख सन्माननीय गट शिक्षणाधिकारी साहेब यांना विनंती करतो की त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करावं.
मौजे नागापूर येथे ग्रामस्थांशी संवाद साधताना मतदान जनजागृतीच्या संदर्भाने गावातील मतदान कदम पाटील ह्या कुटुंबियांना आम्ही भेटलो. त्यासोबतच दुसरं नाव काय, आडनाव मिर्जापुरे, गायकवाड ही सर्व फॅमिली कुटुंबातील व्यक्ती ही आपल्याला ह्या ठिकाणी मतदान जनजागृतीच्या संदर्भाने आल्या असता भेट झालेली आहे आणि त्यांच्याशी संवाद साधला असता आमच्या गावातून मागच्या वेळेला 80% असं आणि ह्याही वर्षी 80पेक्षा अधिक जर मतदान होईल असं कदम पाटलाचं मिर्जापुरे सरून मंडळींचं असं म्हणणं आहे. इथं कुठलाही बहिष्कार नाही आणि मतदान का करायचं तर आपल्या गावाच्या विकासासाठी, आपल्या गावातील रस्ते असेल, पाणी असेल, वीज असेल किंवा शाळा असेल, भौतिक ज्या बाबी आहेत, सुविधा आपणाला पूर्ण करण्यासाठी आपणाला मतदान करणं हे गरज आहे. बहिष्कार टाकल्यामुळे आपल्याला त्याचे परिणाम आपल्या गावावर काही होणार आहेत का नाही, उलट नुकसान होणार आहे. आपला जो हक्क आहे मतदानाचा त्यापासून आपण वंचित राहू आणि म्हणून आपण सगळ्यांनी मतदान करणं ही काळाची गरज आहे आणि आपण सगळ्यांनी अशी सहमती दर्शवलात की आम्ही 100% मतदान करू. आता ह्यानंतर आपण मतदानाची शपथ घेऊ.
तर आपण आज मतदानाच्या दिवशीचा घ्यावयाची शपथ घेणार आहोत. मतदारांसाठी ही प्रतिज्ञा आहे. आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक
डबल घेऊत का ह्यांचं?
नाही, नाही, काय हात पुढं करून फोटो घ्या. झालं? मावशी या, या, या.
हां, आपल्याला सगळ्यांना येत्या 26 तारखेला मतदान करायचं आहे.
अलीकडे काही जण अलीकडे.
मावशी अलीकडे. मावशी, किती जरी काम राहिलं तर पहिलं काम मतदान. मतदान करूनच आपण आपल्या कामाला जायचं, बरं का?
बरोबर.
कारण लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आपल्याला येत्या 26 तारखेला आहे. त्याच्यामुळं आपण कारण कसं आहे, स्त्रीच आपल्या घराला पुढे नेऊ शकते. म्हणून तुम्ही सर्वप्रथम तुम्ही तर मतदान करायचंच, उलट आपल्या शेजारी पाजारी कोणी असतील त्यांना सुद्धा, बाई ग बाई चल, हातातलं काम ते पहिलं महत्त्वाचं काम आहे, ते पहिलं काम करून मग नंतर आपलं हातातलं काम नंतर येऊन करायचं.
त्या दिवशी
शेताचं जरी महत्त्वाचं काम असेल तरी आपण पहिलं मतदान करून मग हे करायचं. आलं का लक्षात मावशी? हां, सगळ्यांना काका, हां सगळं, हां थंब करा पुढं. म्हणजे मी मतदान करणारच, मी मतदान करणारच. ओके मावशी, तुम्ही शपथ घेतलात, त्याच्यामुळं तुम्ही मतदान कराच आणि करू घाला. आणि आपल्या गावची टक्केवारी याच्या पहिलं 80% होती आणि याच्यापेक्षाही जास्त कशी टक्केवारी होईल, 100% कशी होईल, हे तुम्ही सर्वांनी मिळून आपल्याला साध्य करायचं आहे. ओके,
सगळेजण उभारून एक फोटो घेऊ सगळ्याला तिकडे थांबून करा.
हां, एक फोटो घेऊ का?